नमस्कार, मी mandar Joshi, Taranganमध्ये आपलं स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता सर्वात चर्चेत असलेला Santosh Juvekar माझ्याबरोबर आहे. संतोष, आज आपण रंगपंचमीच्या निमित्ताने भेटतोय, मस्त रंगलेला आहे आणि रंगाचं तुझ्यासाठी डबल सेलिब्रेशन आहे. तुझी मूवी इतकी जबरदस्त झाली आहे आणि आज आपण सेलिब्रेट, काय मनात भावना आहेत तुझ्या आत्ता?
खूप रंगीबेरंगी भावना आहेत सगळ्या आणि फुल ऑफ कलर्स.
बर, हां,
आणि मी असं म्हणेन ना की जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला, बस.
बर. पण काय व्यवसाय केलाय तुझ्या फिल्मने, 500 करोडच्या पुढं, हे फार मोठी गोष्ट आहे यार संतोष.
मी खरं सांगेन, बऱ्याच लोकांना वाटतं मी फार <laughs> पण एनिवे, पण मनापासून सांगतो, ही केवळ आणि केवळ महाराजांची कृपा आहे, देवाची कृपा आहे आणि अर्थात आम्हा सगळ्या टीमची मेहनत आहे.
बर बर बर. आणि फक्त मला एकच गोष्ट, खरं तर ही वेळ नाही आहे ते विचारण्याची, पण मला वाटतं की तू खूप मोठे यश मिळवलंस,
येस.
भूपालजींनी अत्यंत सुरेख असा मिश्र खमाज हा जो राग आहे तो आपल्यासमोर सादर केला.
पण लोक भलत्याच ट्रॅकवर तुझ्या हे गेलं, काय सांगशील त्याच्याबद्दल?
नाही, मला काही सांगायचं नाही, मला एवढंच सांगायचं आहे की चांगल्या गोष्टी मी माझ्याजवळ ठेवतोय, बस.
यानंतर आजच्या या सोहळ्याला साधेशी अशी ठुमरी ही सादर करण्याची विनंती मी श्रुतीजींना करतो.
बर. आणि आता सध्या इतर नवीन काय काम करतो?
आता एक मे या जूनमध्ये एक अनुराग कश्यप त्यांची फिल्म आहे इम्प्रेझेंट, ती रिलीजवर आहे आणि एक दोन मराठी फिल्म केल्यात त्याच्या.
बर बर बर. आणि संभाजी महाराजांबरोबरच आणखी अशा काही व्यक्तिरेखा हिंदीत याव्यात किंवा चित्रपट यावेत असं वाटतं?
अर्थात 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 मला तर एवढंच म्हणायचं की आपला आपला इतिहास हा सर्व महाराष्ट्राला, अख्ख्या जगाला कळावा, कारण तो खूप खूप मोठा इतिहास आहे.
हां हां, बर. अशा कोणत्या व्यक्तिरेखा वाटतात तुला यायला हव्यात?
मला खूप इच्छा आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा छावानंतर ना संताजी आणि धनाजींवर सिनेमा आहे.
वा वा वा. आणि त्यात तू असेल तर फारच मजा येईल.
मी असेन नसेन पण सिनेमा यायला हवा, तो महत्त्वाचा आहे.
<laughs> हो ना, खूपच छान. मला वाटतं की तुझ्याशी मला सविस्तर बोलायचंय, तू नंतर वेळ दे आम्हाला, व्यवस्थित आपण बोलू.
येस येस, नक्की. Yes.
आणि तुला परत एक अभिनंदन आणि शुभेच्छा.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Thank you.